राजेंद्र सोपान लोमटे, मुक्काम पोस्ट कावळेवाडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. माझ्या मुलाचं काही लोकांनी, अज्ञात लोकांनी आठ तारखेला मारहाण केलेलं चालू होतं. मला अजित विश्वनाथ खोत यांनी मला फोन केल्याच्यानंतर सा आठ तारखेला पहाटे फोन केल्याच्यानंतर मी तिथून निघालो. तिथून निघाल्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर मृत्यूही झालेला आहे दवाखान्यात. म्हणजे मी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात बघितल्याच्यानंतर एकही असा व जागा रिकामी नव्हती की मुलाच्या अंगावर कुठं असं वळ नव्हता, सगळं काळं निळं करून भरपूर मारलेलं होतं. तर त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही पण माणसं आहोत, इथून मोरं कुठल्या कुठलं कृत्य असं होऊ नये, हीच माझी अपेक्षा आहे.
नाव सांगा तुमचं.
मी रा अनिता राजेंद्र लोमटे. माझ्या मुलाला बेथम मारलं, राखेल ओतून, पेट्रोल ओतून, मीठ टाकू का निरमा टाकू का, पाचट टाकली आणि बेथम मारलं. माझ्या मुलाचा मृत्यू झाला आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा बसावी आणि फाशीची शिक्षा व्हावी ही माझी अपेक्षा आहे. आमचा एकुलता एक मुलगा होता, आमचं घर उघड्यावर आलं आहे. आम्हाला कुणीसुद्धा आता मागं नाही, एवढीच माझी अपेक्षा आहे.
पवार. अमर राजेंद्र लोमटे हा आमचा भाऊ होता आणि आम्हाला एकच भाऊ होता. ज्यांनी कोणी आमच्या भावाला मारले ना त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तो मार म्हणजे असा होता जे बघण्यासारखाच नव्हता. अख्खं गाव हळहळ करते, गावच काय अख्खी डोकी हळहळ करते. ज्यांनी कोणी मारले त्यांना फाशीची, जेणेकरून हे असं कृत्य परत घडलंच नाही पाहिजे. आम्हीच काय, आमचेच आईवडील काय, कोणाच्याच आईवडिलांच्या नशिबी हे नाही आलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
काय प्रकार घडला होता त्या दिवशी?
काय घडलं होता, तीन साडेतीनच्या सुमारास मला फोन आला, तुझ्या मामाच्या पोराला कारखान्याच्या यार्डात मारायला लागलीत म्हणून. मग तो पण मी गेलो तो ते माणसं बी नव्हते तिथं. त्याला मारून म्हणजे फार मारून तिथं पडला होता तो.
नाव काय तुमचं?
माझं नाव सुमित दिलीप खंडागळे, त्यांच्या मामाचा मुलगा. मग त्याला आम्ही चार वाजता घरी आणलं. येऊन तो दोनदा तीनदा पडला इथपर्यंत दिवस तर बेदम मारहाण केली त्याला. बस.
नाही अजून सांगा सांगा काय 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 झालं पूर्ण घटना कशी घडली, दवाखान्यात कधी नेलं, कधी मृत्यू झाला, काय घडली सगळी सविस्तर सांगा.
बोला की काय तुम्हाला जेवढं बोलता येतं तेवढं बोला. दवाखान्यात. कारण आपली एकट्यानं आक्रोश जे आहे ते तिथपर्यंत पोचलं.
नेलं इथून दहा वाजेपर्यंत तो त्याचा निरोप आलता गेला आहे म्हणून. त्या जेवढे ज्यांनी ज्यांनी मारले त्यांना शिक्षा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे.
नाव शंभूराजे महादेव पवार. माझ्या मामाला ज्यांनी कुणी मारले त्यांना फाशीची शिक्षा भेटली पाहिजे.